महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
रखडत रखडत चालतो. ते नो गिअर कधी वापरतच नाहीये. त्यामुळे हे ॲबनॉर्मल टाइम्स मध्ये जी शक्ती आमच्यामध्ये निर्माण होते ती बाहेर काढायची आहे. मी परवा डॉक्टर अमोल कोल्हेंना कार्यक्रमासाठी बोलवलं होतं युथ पार्लमेंटच्या. त्या त्यांनी एक गोष्ट सांगितली की एक चौथीतला मुलगा आणि एक आठवीतला मुलगा दोघं शेतात गेले आणि शेतातल्या विहिरीमध्ये तो आठवीतला मुलगा पडला खाली. पडल्यावर ओरडायला लागला, हा चौथीतला मुलगा ओरडायला लागला, तर मदतीला कोणीच आलं नाही, कारण तिथं जवळपास कोणी नव्हतंच. मग यांनी एक रस्सा टाकला खाली आणि चौथीतल्या मुलांनी आठवीतल्या मुलाला बाहेर काढलं. गावात आल्यानंतर सगळ्यांना सांगायला लागले ते चौथीतल्या मुला हे आठवीतल्या मुलाला वरती काढलं. सगळे अविश्वास दाखवायला लागले, कसं शक्य आहे चौथीतला मुलगा आठवीतल्या मुलाला कसं बाहेर काढू शकतो? त्यावेळेला तिथले मुख्याध्यापक म्हणाले तो काढू शकतो, कारण त्याला आजपर्यंत कुणी सांगितलं नव्हतं की तू काढू शकत नाहीयेस. त्यामुळे ती जी आपल्यामधली आंतरिक शक्ती आहे तिला बाहेर काढायचं. त्यामुळे मी ज्या वेळेला दहावीला होतो मला माहित नव्हतं की मला अठ्ठ्याऐंशी टक्के वगैरे मार्क मिळतील असं वाटत नव्हतं. पण माझ्या शिक्षकांनी मला तीन वाजता उठवायला सुरुवात केली. मी त्यांच्या घरी पेईंग गेस्ट म्हणून राहत होतो, आत्याच्या घरी जेवायला जायचो आणि मला तीन वाजता त्यांनी उठवलं. साडेतीनला कुडकुडत कुडकुडत पहिले आठ दिवस तर मी झोपा काढल्या, पण ते साडेतीन ते साडेआठ पाच तास ब्रह्ममुहूर्तावर अभ्यास करण्याची मला सवय लागली, जी मी युपीएससी पर्यंत तयारी करेपर्यंत ठेवली. जरुरी नाही बरं का तुम्ही आजपासून तीन वाजता उठायला लागाल, जरुरी नाही आहे, प्रत्येकाच्या अभ्यासाच्या वेळा वेगळ्या असतात. पण तो ब्रह्ममुहूर्त आहे म्हणतात, साडेतीनच्या दरम्यान तो तिसरा प्रह प्रहर, त्यावेळेला जे काय वाचेल ते मेंदूत जायला लागलं. आणि मी सर्वसामान्य विद्यार्थी अठ्ठ्याऐंशी टक्के मिळवून तालुक्यात, शिराळा तालुक्यात पहिला आलो. त्यामुळे मला पहिल्यांदा पोटेन्शियल कळालं की माझ्यामध्ये अशी काहीतरी शक्ती आहे. आणि ज्यावेळेला मी कोल्हापूरला न्यू कॉलेजला शिकत होतो त्यावेळेला आमच्या कॉलेजमध्ये त्यावेळेचे टॉपर I A एसचे भूषण गगराणी सर, त्यांचं व्याख्यान आयोजित केलेलं होतं. मग ते मराठी माध्यम, मराठी साहित्य, इंटरव्ह्यू सुद्धा मराठीत देता येतो. ही जी कलेक्टर कमिशनर बनवणारी परीक्षा आहे, collector, commissioner, S P, I G, हे तर सुरुवातीचे टप्पे आहेत. मी आता पंचेचाळीस वर्षाचा आहे, माझे पाच वर्ष झाले आय जी होऊन. आता मराठवाड्याचा आय जी होतो ना आत्ता होतो, म्हणजे मी पुढच्या दोन तीन वर्षांनी ऍडिशनल डीजी होईल आणि बावन्न त्रे त्रेपन्नाव्या वर्षी मी डीजी रँकमध्ये जाईल. भविष्यकाळात संधी मिळाली तर सीबीआय, आयबीच्या डायरेक्टर होऊ शकतो, जो कमी वयात I S I P S मध्ये येतात त्यांना सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, कारण we belong to all India service, Indian police service किंवा इंडियन ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस किंवा इंडियन फॉरेन सर्व्हिस, या ऑल इंडिया सर्व्हिसेस आहेत. त्यामुळे कमी वयात जर सिलेक्शन झालं म्हणजे तुम्ही अकराव्या बाराव्या वर्षी, मी आता एक अन्सार शेख नावाच्या मुलाचा सत्कार केला होता जालन्यामध्ये, तो मुलगा मिरॅकल, म्हणजे त्याचा दोन भाऊ आहेत, एक भाऊ दुसऱ्याच्या दुकानात काम करतो आणि एकविसाव्या वर्षी तो अन्सार शेख I A S topper झालेला आहे. तो का आश्चर्य आहे? कारण तीन आई सं म्हणजे आईला तर मनोरुग्णतेचे झटके आलेले होते, सगळं गाव त्या आईला जाऊन मारायचं, मग घरात करमायचं नाही म्हणून तो शाळेमधून जाऊन अभ्यास करायचा. तो त्याच्या भाषणात म्हणाला की मला नॉनव्हेज खूप आवडायचं आणि मला शाळेत पण मुलांनी चिडवण्यासाठी त्या खिचडी मिळायची ना शाळेच्या कुठल्या तर पोषण आहारात असे योग्य देत, त्यात आळ्या असायच्या म्हणे, आणि आळ्या असलेलं ते जेवण मला नॉनव्हेजचं जेवण वाटायचं. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये अभ्यास करून तो I S झाला. दोन टी शर्ट, ते शर्ट मळल्यानंतर तो पूर्ण शर्ट धुवायचा नाही कारण शर्ट खराब व्हायचा, तो फक्त काकेतच धुवायचं. दोन टी शर्ट वरती तो राहिला. अशी विपरीत परिस्थितियों में कुछ लोग टूट जाते हैं और कुछ लोग रेकॉर्ड तोड देते हैं. ते रेकॉर्ड तोडण्याची इच्छाशक्ती त्या मुलामध्ये दिसली. त्यामुळे एकदा उद्दिष्ट ठरवलं, म्हणजे भूषण गगराणी सरांचं व्याख्यान ऐकलं, अरे ही परीक्षा जी I S I P S एवढ्या मोठ्या पदांची आहे ती मराठीतनं देता येते, आपण मराठी माध्यमातले आहे, हे सर काय वेगळे नाहीत, बीकॉम झालेत, कोल्हापूरमध्येच शिकलेत, आपण पण ही परीक्षा द्यायची. मग बारावीचा रिझल्ट लागला, त्यावेळेला माहित नव्हतं की इंजिनिअरिंग आणि मेडिकल करून I S आणि I P S होता येतं. त्यावेळेला ह्यांनी काहीतरी बीकॉम केलं, मराठी साहित्य घेतला, हिस्ट्री सब्जेक्ट घेतलेला आहे, मग आपण पण बी ए घ्यायचं म्हणून मी राजाराम कॉलेजला ऍडमिशन घेतलं. पण राजाराम कॉलेजची जी तीन वर्ष होती, आमदार साहेब वगैरे आमच्या पुढे होते त्यावेळेला थोडेसे, त्या तीन वर्षामध्ये माझी लाईफस्टाईल, माझी जीवनशैली, माझा कॉमन सेन्स आणि माझा अभ्यास यामध्ये मी अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगड घातली. माझं रोजचं जीवन आणि माझ्या अभ्यासाच्या पद्धती, म्हणजे माझ्या खिशात डायरी असायची, गाडीचा एखादा नंबर दिसला अठराशे एकोणसाठ, तर अठराशे एकोणसाठ साली महाराष्ट्राच्या इतिहासात काय झालं, भारताच्या इतिहासात काय झालं आणि जगाच्या इतिहासात काय झालं हे मी लगेच त्यात तपासायचो आणि लगेच चेक करून त्यात ऍड करायचो. मी सेकंड इयरला होतो, मी डेप्टी कलेक्टर, मी फक्त I P such झालो नाही, मी सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर पण टॉपर होतो त्या वर्षी, डेप्टी कलेक्टर पण झालो होतो आणि I P S पण झालेलो होतो. एका वर्षी मी बारा परीक्षा पास झालेलो होतो. फिजिकलला मी सावंत साहेब पास झालो नाही, पी एस आयच्या फिजिकल पर्यंत गेलेलो होतो, पण मी चौथ्या राऊंडलाच थकलो, कारण माझे अभ्यास करून माझ्या अक्षरशः बरगड्या बाहेर आलेल्या होत्या, त्यामुळं त्या फिजिकलमध्ये मला कमी मार्क मिळाले. त्यामुळे मी त्यावेळेला पी एस आय आणि एस टी आयच्या वेगळ्या वेगळ्या परीक्षा झालेल्या होत्या एकोणीसशे शहाण्णव मध्ये. तर मी इंग्लिशमध्ये टॉपर होतो, ब्याण्णव मार्क होते मला शंभर पैकी. का होते? कारण एस ए जो होता इंग्लिश कंपल्सरीचा, म्हणजे इंग्लिश मिडियमच्या माध्यमातल्या मुलांना सुद्धा पासष्ट सत्तर मिळाले म्हणजे खूप मार्क मिळाले असं असतंय. मी मराठी माध्यमातला ना ब्याण्णव शंभर पैकी मार्क होते आणि एस ए ला चाळीस मार्क असायचे त्यावेळेला, आता किती असतात माहित नाही मला. तर एस ए मी कोणता लिहिला होता, मी इकडे रुघडीला कॅम्पला होतो आणि मी नेहमी स्टाईल मारायला, तुम्ही सी एस आर वगैरे घेऊन जात असाल ना, क्रोनिकल्स असले मॅगझिन्स, बाबा मी I S चा अभ्यास करतो, तसं स्टाईल मारायला एक मॅगझिन घेतलं होतं आणि तिथं नॅशनल इंटिग्रेशन वरती स्पर्धा डिक्लेअर झाल्या, इलोक्युशन कॉम्पिटिशन, वक्तृत्व स्पर्धा, आणि त्याला माध्यम होतं फक्त हिंदी आणि इंग्लिश. मग मी त्यातला नॅशनल इंटिग्रेशनचा निबंध होता, वाचला तर एक शब्द मला कळला नाही, एवढा अवघड होतं ते, शशी थरूर सारखी भाषा होती त्यामध्ये. तर म्हणजे ते नॅशनल इंटिग्रेशनचं भाषण असं होतं की the strength of the nation lies not in its loud claims and mouth watering directive principles of the state policy, but in the spirit of service and that of the complete dedication of one's both body and soul to the cause of unity and integrity of the nation. कळालं काय? मग हा निबंध जो मला पाठ होता, मी एकोणीसशे शहाण्णवच्या एमपीएससी मध्ये if I were a prime minister, मी पंतप्रधान झालो तर, तर त्याच्यात मी हा निबंध, त्यावेळेला मला इंग्लिश कळायला लागलं, कारण मी व्होकॅबलरीची चांगली तयारी करून घेतली. मी बेसिक पुस्तकं नॉर्मन लेविसची वर्ड पॉवर मेड इझी सारखी वाचली, शब्दांचं ओरिजिन समजून घेतलं. मला इंग्रजी सुरुवातीला येत नव्हतं, पण मला इंग्रजी चांगलं येतं आता, मी इंग्रजी चांगलं लिहू शकतो. आणि त्यावेळेला मला अर्थ कळायला लागलं. मग मी त्या अर्थांचं व्यवस्थितपणे त्यात सर्टन चेंजेस, म्हणजे if I were a prime minister, मी पंतप्रधान झालो तर, मी काय त्याच्यात निबंधात लिहिलं सेम नॅशनल इंटिग्रेशनचं, the strength of the nation lies not in Prime Minister's loud claims and his mouth-watering directive principles of the state policy, but in his spirit and that of the complete dedication of his body and soul to the cause of unity and integrity of the nation. पुढे वाक्य होतं, however, with every salute and cheers to our grand and mighty past, we cannot but admit that our present is afflicting, sometimes horrifying, sometimes frustrating. मी तिथं काय चेंजेस केले? However, with every salute and cheers to our grand and mighty past of Pandit Nehru, Indira Gandhi, our present, त्यावेळेला इंदर कुमार गुजराल, ते व्ही पी सिंग आणि नंतर चंद्रशेखर, हे थोडंसं वातावरण अस्थिर गव्हर्नमेंट होतं. Our present is afflicting, sometimes horrifying. म्हणजे सर्टन चेंजेस माझ्या स्वतःच्या टॅक्टिक्स, आणि याच टॅक्टिक्स तुम्ही फॉलो करू नका. माझ्या एका मित्रानं फॉलो केला, नापास झाला. प्रत्येकाच्या टॅक्टिक्स वेगळ्या असतात, प्रत्येकाच्या अभ्यासाची शैली वेगळी असते, प्रेझेंटेशन वेगळं असतं, त्यामुळे ते स्वतःच्या अभ्यासातनं ते डेव्हलप होत जात. तुम्ही जसा जसा अभ्यास करता, कारण मी प्रश्नपत्रिकांचं आणि सिलेबसचं अनालिसिस परफेक्ट करायचो, प्लॅनिंगवरती खूप द्यायचो भर. प्लॅन म्हणजे deciding in advance what to do, when to do, how to do, who is supposed to do it, कसं, केव्हा, कुणी आणि कशा पद्धतीनं करणार, आणि तो स्मार्ट पद्धतीनं, प्रत्येक सब्जेक्टचं स्मार्ट पद्धतीनं, specific, measurable, attainable, time bound आणि रिअलिस्टिक असा अभ्यास माझा ठरलेला असायचा. माझ्या प्रत्येक अभ्यासाच्या पॅटर्नमध्ये माझ्या स्ट्रेंथ्स कोणत्या आहेत, विकनेसेस कोणत्या आहेत, अपॉर्च्युनिटीज कोणत्या आहेत, थ्रेट्स कोणत्या आहेत, हे प्रत्येक सब्जेक्टचं मी अनालिसिस करत बसायचो. मी कुठल्या एरियामध्ये स्ट्रॉंग आहे, मग मी कोणता प्रश्न अटेम्प्ट करणार. मी मराठी लिटरेचरमध्ये ग्रामरला हातच लावला नव्हता, ज्याच्यावर दोन साठ साठ मार्कांचे प्रश्न यायचे, पण मी समीक्षामध्ये खूप चांगला होतो. साहित्याची भाषा, साहित्याचं स्वरूप, साहित्य निर्मितीची प्रक्रिया, नवता आणि परंपरा, या सगळ्यामध्ये खूप चांगला होतो, तर मी त्याच्यामध्ये अटेम्प्ट करेल, पण हा वेगळा सोडला. आता पॅटर्न पूर्ण बदललेले आहेत, आता तशी रिस्क घेता येत नाही.
त्यामुळे मी माझ्या म्हणजे Ashoka and the Decline of Mauryas हे रोमिला थापरचं खूप सुंदर पुस्तक आहे, त्यातले शेवटचे इडिक्ट्सच फक्त वाचायचे. ए एल बाशमचं the Wonder That Was India सारखं सुंदर पुस्तक आहे, त्यातला रिलिजन एव्हरीडे लाईफ आणि सोसायटी तीनच चॅप्टर वाचायचे. हे कशामुळे शक्य आहे? तुमच्यासारख्या इन्स्टिट्यूटमुळं. या ठिकाणी तुम्ही एकत्र बसता त्यावेळेला कशा पद्धतीनं अभ्यास करायचा. मला सोशॉलॉजीमध्ये मी आठ दिवसात सोशॉलॉजीचा अभ्यास करून एकशे साठ मार्क मिळवलेले आहेत दोनशे पैकी. एमपीएससी ला ऐंशी टक्के मार्क म्हणजे शेंडीगांडी झाली, एवढी मार्क मिळत नाहीयेत. आणि माझा इथला मित्र संजय देशमुख, तो एम फिल झालेला होता सोशॉलॉजीमध्ये, म्हणजे एम ए नंतर M Phil, graduation post graduation नंतर एम फिल. आणि मी ज्यावेळेला मराठी लिटरेचर बाबा मार्क मिळत नाही आहेत एमपीएससी ला असं मला सांगण्यात आलं, त्यावेळी मी समाजशास्त्र निवडला. तर समाजशास्त्र निवडल्यानंतर मी त्याच्याकडे गेलो, कारण त्याचं समाजशास्त्रात एम फिल झालेला एवढा हुशार मुलगा. अरे.